नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अतिवृष्टीमुळे ग्रामीण अर्थव्यवस्था कोलमडून पडली, पंचनाम्याला मुदतीचे बंधन नको, शरद पवारांच्या राज्य सरकारला सूचना. लाडक्या बहिणींना eKYCसाठी वेबसाईटच्या तांत्रिक बिघाडामुळे अडचणी, लाडक्या बहिणींमध्ये चिंतेचे वातावरण. असाउद्दीन ओवेसींचा ध्रुवीकरणाचा एजेंडा, त्यांनी कोल्हापूरचे वातावरण बिघडवू नये, आमदार सतेज पाटील. आणि कोल्हापूर कुणाच्या लग्नामध्ये मिळालेले शहर नाही, आम्ही कुठेही जाऊ, इम्तियाज जलील यांचा पलटवार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसरात गुरुवारी रात्री पत्रकार देवेंद्र ढाका यांचा 22 वर्षीय मुलगा यश देवेंद्र ढाका या वाल्मिकी समाजाच्या तरुणाची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आली. यशच्या कुटुंबाने हा सुनियोजित कट असल्याचे सांगितले असून ऑल इंडिया पॅन्थर सेनेने या हत्येचा जाहीर निषेध करत मकोका अंतर्गत कारवाई, फास्ट ट्रॅक कोर्ट आणि आरोपींना फाशी देण्याची मागणी केली आहे. रविवारी राष्ट्रीय अध्यक्ष दीपक_केदार यांनी पीडित कुटुंबाला भेट देऊन त्यांचे सांत्वन केले. कुटुंबियांनी केदार यांना घटनेची माहिती देताना हा सुनियोजित कट होता, यात अनेक आरोपींचा समावेश आहे, या सर्वांना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली. यशच्या वडिलांनी सांगितले की मुलाची हत्या किरकोळ वादाच्या नावाखाली केली असली तरी यामागे लपलेल्या षडयंत्राचा तपास व्हायला हवा. हे कुटुंब सध्या भीतीच्या सावटाखाली असून पोलिसांनी त्यांना तात्काळ संरक्षण द्यावे असेही त्यांनी यावेळी आवाहन केले. याप्रसंगी अनिल उजगरे, सुंदर वाघमारे, समाधान बचुटे, वसीम शेख, अमोल गडवे, अविनाश वडमारे, पप्पू आरे, राजेश वडमारे, बाबा कांबळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. मुस्लिम सेवा संघ महाराष्ट्र राज्यातर्फे राष्ट्रीय अध्यक्ष फेरोज भैया मसुलदार यांच्या आदेशाने बीड जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करून नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांना कपडे, अन्नधान्य व इतर जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी मुस्लिम सेवा संघाच्या टीमचे महाराष्ट्र राज्य सचिव फिरदोस सर, बीड जिल्हा उपाध्यक्ष माजी नगरसेवक फारुख मनियार, तालुका अध्यक्ष रियाज सिद्दीकी, कृषी विभाग जिल्हा प्रतिनिधी पत्रकार फहीम इनामदार तसेच तालुका अध्यक्षा शाजिया शेख, शहर अध्यक्ष शिरीन शेख, मुमताज मॅडम यांची उपस्थिती होती. तसेच ही टीम लवकरात लवकर जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन देऊन अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करून त्यांना योग्य ते नुकसान भरपाई मिळावी तसेच रस्ते व नाल्यांचे कामही त्वरित करण्यात यावे यासंबंधी निवेदन देणार आहेत. दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी रात्री गोदावरी नदी पात्रात जायकवाडी धरणातून 2,64,096 क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग सुरू असून गेवराई तालुक्यातील गोदाकाठच्या गंगावाडी, राहेरी, भोगलगाव, राजापूर, येथील नागरिकांना तलवाडा येथील शाळेमध्ये हलवण्यात आले आहे. या गावांना पुराच्या पाण्याने वेढा घातला असल्याने याचा आढावा घेण्यासाठी बीडचे जिल्हाधिकारी श्री_विवेक_जॉन्सन हे तलवाडा येथील शाळेत आले असता येथील गाव तलाव फुटू शकतो व अशीच स्थिती तलवाडा येथे देखील भविष्यात निर्माण होऊ शकते, याबाबतची कल्पना जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांना तलवाडा येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष श्री शेख खिजर जैनुद्दीन यांनी दिली. तसेच गाव तलाव संरक्षण भिंती लगतचे अतिक्रमण काढण्यात यावे अशी मागणीही त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे यावेळी केली. तेव्हा शासनाकडून माहिती घेतो असे सांगून जिल्हाधिकारी हे स्पॉटला न येताच निघून गेले.
कार्य करीत नाही, त्याच्यामुळे हे अतिक्रमण उठवण्यात यावे.
माहिती घेतो मी, ठीक आहे.
तुम्ही स्पॉटला बघा साहेब, नाही आता स्पॉटला बघा ना पाणी कसं जातं.
तहसीलदारकडून माहिती घेतो, ठीक आहे.
नाही नाही, हे काय हे अधिकारी सोबत आहे.
तो एकदा डिटेल्स घेऊन मला पाठवून द्या.
4 महिने झाले मी ह्याच्यासाठी पाठपुरावा करतो. उद्या एक अधिकारी आले, हा
माझ्याकडे तुम्ही पाठवासाठी आला नाही, माझ्याकडे तुम्ही पाठपुरावा करण्यासाठी आला नाहीये, ठीक आहे.
आलता तुम्हाला फोन लावला होता साहेब त्या दिवशी. नाही नाही, मी तुम्हाला फोन बी लावला, वेळोवेळी तुम्हाला माहिती देतो.
एक दिवस ठीक आहे, मी माहिती घेतो, ठीक आहे, माहिती घेऊन घेतो मी, ठीक आहे.
हा मला बोलू द्या ना, माहिती काय तुम्ही बोलायला लागले ना.
दादा, त्यांच्यासोबत बोला, माझ्यासोबत बोलायचं आहे?
हा हा, मग ते हे मला म्हणले ना बाजूला सर.
बोला ना, बोला ना तुम्ही.
ओके, हा बोलू द्या मला ते.
तुमच्या बाईंनी सांगितलं, तुम्ही जो अतिक्रमणचा मुद्दा मांडलाय त्याच्या माहिती मी तहसीलदारकडून घेऊन घेतो, ठीक आहे, ठीक आहे.
हा बर, तुम्ही बघा तर आता स्पॉटला आत्ता पाणी निघत साहेब तिथून आज उद्या.
तो एकदा मी तहसीलदारकडून पूर्ण माहिती मागून घेतो, ठीक आहे.
हा.
चला.
बीड येथील स्थानिक पत्रकार श्री देवेंद्र ढाका यांचा 22 वर्षीय मुलगा यश ढाका याची दिनांक 25/9/2025 रोजी चाकूने सपासप वार करून अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या हत्येचा व्हिडिओ काल सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने पोलीस प्रशासन ॲक्टिव्ह मोडवर आले असून पोलिसांना या प्रकरणात आणखी एका आरोपीस अटक करण्यात यश आले आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव सोमनाथ भाऊसाहेब काटे, वय 18 वर्षे, राहणार इरगाव, तालुका गेवराई असे असून त्याला काल रात्री पाडळशिंगी येथील पुलाखालून पोलिसांनी पकडले आहे. दरम्यान थरकाप उडवणारा हत्येचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली असून आता पोलीस त्या व्हायरल व्हिडिओमध्ये जे कोणी घटनास्थळी दिसत आहेत त्या प्रत्येकाची माहिती काढू लागले आहेत. एकंदरीत व्हिडिओ व्हायरल होताच पोलीस यंत्रणा ॲक्टिव्ह मोडवर आली असून LCBचे PSI Khatavkar, Ashok Dubale, Gaikwad, Aglave यांनी पाडळशिंगी येथे जाऊन येथील उड्डाणपुलाच्या खालून सोमनाथ भाऊसाहेब काटे याला पकडले. तर या प्रकरणी आणखी काही आरोपी वाढण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून अतिवृष्टीने शेतकऱ्यांची पिके तर पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहेतच, परंतु शेतजमीनसुद्धा खरडून गेलेली आहे. जनावरे, गुरेढोरे मृत्युमुखी पडलेले आहेत. शेतीसोबतच घरदार, संसाराला लागणारे सर्व साहित्य व मुलांच्या शैक्षणिक साहित्याचे देखील खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे आज संभाजी ब्रिगेड बीड जिल्हा पूर्वच्या वतीने अंबाजोगाई येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून आमदार नमिता मुंदडा यांच्या घरासमोर जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले आणि हेक्टरी 1 लाख रुपये मदत, संपूर्ण कर्जमाफी तसेच ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी रामकिसन मस्के, विभागीय सदस्य प्रवीण ठोंबरे, जिल्हाध्यक्ष शिवश्री राहुल खोडसे, अंबाजोगाई महिला आघाडी अध्यक्षा अश्विनीताई यादव, सतीश कुंडगर, नारायण मुळे, उमेश चौधरी, खोडशे विशाल, कमलाकर चव्हाण, ओंकार पतंगे, ज्योतिराम माने, पुष्कर रुपदास, अतुल गुजर, केराव टेहरे, गजानन प्रताप अंबाड, हर्षवर्धन तरकशे, शिवाजी गुजर, मनोज गुजर यांची उपस्थिती होती. अहिल्यानगरच्या नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथे धर्म ध्वजारोहण निमित्ताने श्री क्षेत्र देवडगडचे महंत भास्करगिरी महाराज यांनी सदिच्छा भेट दिली. आजपासून अखंड नाम सप्ताहाला सुरुवात झाली असून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यालाही सुरुवात झाली आहे. यावेळी बालाजी देवस्थानाच्या वतीने गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज, हबप सुखदेव महाराज मुंगसे, हबप सदाशिव महाराज पुंड, हबप पाटेकर महाराज यांचा सन्मान करण्यात आला. तर यावेळेस महाराज म्हणाले की देवस्थान अतिशय वैभवशाली असून सर्वांची संकटातून मुक्तता व्हावी अशी आपण सर्वांनी बालाजी रायाकडे प्रार्थना करावी. यावेळी बालाजी देवस्थानचे अध्यक्ष नवनाथ पाटील, सचिव रामानंद मुंगसे, कुंडलिक दादा कदम, सरपंच चंद्रकांत मुंगसे, माजी चेअरमन बाबासाहेब मुंगसे, पत्रकार बंशीभाऊ एडके व पत्रकार युनुस पठाण, भाऊसाहेब पाटील मुंगसे, चंद्रभान कदम, भीमराज मुंगसे, सुधाकर नांगरे, मधुकर तांदळे, मच्छिंद्र मुंगसे, बाळासाहेब कुटे, विश्वस्त बाळासाहेब मुंगसे, सर्व भजनी मंडळ व ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.